तपोवन बुद्धभूमी गोळेगाव, एक चिंतनस्थळ आता राख झालं. नांदेड जिल्ह्यातील गोळेगाव येथील तपोवन बुद्धभूमीवर एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पूज्य भंते बोधीधम्मो यांची अष्टकोणी ध्यानकुटी अचानक लागलेल्या आगीत संपूर्णपणे जळून खाक झाली. गेल्या नऊ वर्षांपासून ही कुटी हे त्यांचं ध्यान, चिंतन आणि साधनेसाठीचं प्रमुख स्थान होतं. सध्या सुरू असलेल्या वर्षावासाच्या पार्श्वभूमीवर त्यांचं अधिष्ठानही याच कुटीत मांडण्यात आलं होतं. या आगीत अनेक महत्त्वाच्या साधनवस्तू नष्ट झाल्या असून त्याचा थेट परिणाम भंतेजींच्या ध्यान साधनेवर झाला आहे. या कठीण प्रसंगी नव्याने ध्यानकुटी उभारण्यासाठी आर्थिक मदतीची नितांत गरज आहे. आपण सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी पुढे येऊन आपल्या सामर्थ्यानुसार आर्थिक मदतीचा हात पुढे करावा, ही विनम्र विनंती. आपल्या मदतीमुळे हे पवित्र साधनास्थान पुन्हा एकदा उभं राहील. शांततेच्या वाटेवर.